खोलापूर येथून जवळच असलेल्या खालखोनी येथे महाशिवरात्रीच्या महान पर्वावर शिवमहापुराण व गाथापारायण ज्ञानयज्ञ सप्ताह संगीत व दृश्यासह आयोजित केला आहे. पर्व विशेष भागवत धर्मी नृसिंह जयंती, रामनवमी, वामन जयंती, कृष्णाष्टमी, उत्तमोत्तम शिवरात्र, एकनाथी भागवतातील प्रमाणानुसार महाशिवरात्री महोत्सवाचे औचित्य साधून खालखोनी अंतापूर येथे दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस ते दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस पर्यंत श्री हरिभक्त परायण भागवताचार्य रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांच्या नेतृत्वाखाली शिवमहापुराण व गाथापारायण ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. संत तुकाराम महाराज यांच्या गाथा पारायणाचे व्यासपीठ नेतृत्व हरिभक्त परायण सौ पार्वतीताई महाराज पवार राहणार दर्यापूर यांच्याकडे आहे. दैनंदिन कार्यक्रम म्हणून सकाळी काकडा आरती, हनुमान चालिसा, गाथा पारायण व दुपारला ज्ञानेश्वरी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ व रात्री शिवमहापुराण विविध विषयांवर संगीत व दृश्यांसह आयोजित करण्यात आले आहे. दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीसला महाशिवरात्रीच्या शुभपर्वावर सकाळी पाच वाजता श्री माननीय संतोषभाऊ वामनराव गाळे व सौ रंजनाताई संतोष गाळे हरताळा यांच्या हस्ते श्री महादेवाचा महाभिषेक करण्यात येणार आहे. दुपारला गाथापारायण, व्यासपीठ पूजा व तुळशी जप करण्यात येणार आहे व त्यानंतर खालखोनी अंतापूर या गावातून भव्य दिव्य पालखी सोहळ्याची मिरवणूक काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीत पंचकोशीतील हजारो महिला व पुरुष मंडळी सहभागी होणार आहेत. शनिवार दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीसला सकाळी सहा वाजता होमयज्ञ आयोजित करण्यात आला आहे. त्यानंतर भागवताचार्य श्री हरिभक्त परायण रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांचे गोपालकाल्याचे कीर्तन होणार आहे. त्यानंतर सप्ताह अंतर्गत चहा फराळ व अन्नदान करण्यात करणाऱ्या दानदात्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे संचालन हरिभक्त परायण सौ पार्वतीताई महाराज पवार यांच्यातर्फे करण्यात येणार आहे. संच मंडळी म्हणून विनयकरी हरिभक्त परायण वशिष्ठ महाराज देशमुख राहणार चेचरवाडी, हरिभक्त परायण गोलू महाराज निमकर राहणार सासन, आर्गनवादक सागर काळे दर्यापूर, पॅटवादक गौरव पांडे दर्यापूर, मृदंग सम्राट बालाजी महाराज जाधव राहणार हिंगोली, झाकी मास्तर सोनूभाऊ ढोलवाडे खालखोनी, गायक मंडळी मंगेश गाळे, तेजस कावरे, ज्ञानेश्वर महाराज पाटील खालखोनीकर उपस्थित होते. त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. हा महाप्रसाद घेण्याकरिता खोलापूर, सरमसपुरा, जसापूर, सायत, करखेड, अडवी, हरताळा, बोरखडी, हरतोडी इत्यादी गावची मंडळी उपस्थित होती. श्री महादेव मंदिराचे व्यवस्थापन श्री विलासराव ध्वज बापू करीत आहेत, अशी माहिती श्री महादेव मंदिराचे अध्यक्ष श्री नरेशभाऊ गाळे यांनी दिली आहे.
नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा.